नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 9:30 वाजलेत, घराकडे आलो आहे. तर आज घराच्या कामाला सुरुवात होणार आहे. ही जी पुढची पडवी आणि पाठची पडवी, आजची जी सुरुवात आहे ती पुढच्या पडवीने करायची आहे. हे सगळे कलर वगैरे मारून सगळं सामान ठेवलेलं आहे. तर ही पुढची पडवी आज ओके करून घ्यायची आहे. ॲक्च्युली हाईट पण थोडीशी आपल्याला कमी करावी लागणार आहे, कारण वरची मला वाटतं दोन ज्या फाड्या आहेत त्या काढाव्या लागणार आहेत आणि थोडीशी हाईट कमी करावी लागेल, कारण हा स्लोप घ्यायचा आहे, त्या हिशोबाने फाडी आहे ती कमी करायला लागणार आहे. आणि इकडे सगळे कलर वगैरे मारून ठेवलेले आहेत, बीम वगैरे. फक्त याला आता पावसाने गडबड नाही करायला पाहिजे, म्हणजे आपली कामं 2 दिवसात पुढच्या पूर्ण होतील. काय एक दिवस पुढच्या पडवीला, एक दिवस पाठच्या पडवीला, काय जास्त दिवस लागणार नाहीत. कामगार आता येतील थोड्या वेळात, कारण कामगार आहेत देवरुखचे, तर त्यांना यायला थोडासा उशीर तर होणारच आहे. देवरुख म्हणजे आमच्यापासून गावापासून साधारण एक 50-60 किलोमीटर अंतरावर, तर उशीर तर होईल. तर घराकडे मी पहिलाच आलो आहे, ते आले की मग थोडं काही हातभार वगैरे लावून पटापटापट कामं करून घ्यायची आहेत. आकाश बघा कसं आहे, थोडेसे काळे ढग आहेत, थोडेसे पांढरे ढग आहेत, काय करतोय काय माहिती नाही. गावाकडे मंडळी पाऊस कसा येतो तर त्याचा एक डेमो, खूप भयंकर आवाज येतो. त्या सीमेत तुम्हाला दिसत असेल, आवाज येतोय का? मला टेरेसवरून खाली उतरावं लागेल. मोठा मोठा असा पाऊस येणार आहे आता. घरातून तुम्हाला दाखवतो तर गावाकडे अशा पद्धतीचा पाऊस येतो. आपल्याला टेरेस जर पूर्ण झाला ना तर वरून हा व्ह्यू पाहायला मिळेल. तिकडे सीमेत दिसतोय त्या बाजूला एक आवाज येतोय बघा, फील करा. सरीवरचा पाऊस बोलतात त्याला. भयंकर मोठा पाऊस येणार आहे. किती वेळ राहील तो काय माहिती नाही, पण भरपूर जोरात पाऊस येणार आहे. तो बघा तिकडे पडायला पण लागला आहे त्या ह्यातून, म्हणजे आपल्या ओढ्याच्या वरून पाऊस ती सर अशी पुढे चालले आणि इकडची सर आता अशी येईल परत या बाजूला. आणि हा पाऊस बघा खालच्या बाजूने सडकतो, तर या बाजूचे जे प्लास्टर आहे ना त्याला मजबूत असा कलर मारून वरच्या बाजूने पण एक असं जर आपण बनवलं ना काहीतरी तर त्याचा फायदा होणार आहे, कारण ह्या बाजूने आम्हाला पाऊस खूप सडकतो. जर जुनी व्हिडिओ तुम्ही बघत असेल तर या बाजूने आपली जेव्हा मातीची भिंत होती तेव्हा पण आपण कागद मारत होतो. आता कागद तर मारत बसणार नाही, काहीतरी चांगला कलर वगैरे व्यवस्थितरित्या करून. आता बघा विंडो नाही आहे तर पाऊस बघा आतमध्ये कसा येतो आहे, एवढा पाऊस या बाजूने सडकतो. म्हणजे अजून तर पावसाच्या पूर्ण महिने बाकी आहेत. हा जो काही पाऊस पडला अजूनपर्यंत हा डेमो पाऊस होता. हा बघ आला पाऊस, आपल्याकडे पण आला आता.
आई गेलेली घराकडे, भिजली नाही पाहिजे. आपण आला ना हो, बोलता बोलता आला लगेच.
हो मेला बापा. कोण कोण आले?
वाराने पाऊस एकदम आलाय.
आज नाही चालत वेगळंच आहे.
होय, जरा जोरातच आलाय. हो नाही सरी असा एकदम बारीक बारीक नाही, सरीवर आलाय ना, सरीवरचं जायचं नाही. एकदा पुढची पडवी झाली ना की कसं मग या बाजूला काय टेन्शन नाही, पाऊस आला तरी सडकणार वगैरे जरा पण नाही. तर त्याच्याच कामासाठी हे सगळं केलेलं आहे, पण आता बघूया कसं कसं होतं आहे. आज मंडळी वेल्डिंगचं काम चालू करायचं आहे, पण प्रॉब्लेम असा आहे पावसाने पण सुरुवात केली आहे. सकाळी पाऊस नव्हता, पण अजून काही कामगार पण आलेच नाही आणि पावसाने मोठी सुरुवात केली, म्हणजे भयंकर पाऊस आला आहे. हा बघा, असा पाऊस असेल तर काय कामं करणार. हा गेला तर बरं आहे, बघूया. सर्वात जरा मोठंच आलं आहे, पण गेले 6 ते 7 दिवस एवढा पाऊस म्हणजे पहिल्यांदा पडतोय. तर कदाचित गेला तर जाईल पण, किंवा मग सुरुवात केली तर मग काय प्रॉब्लेमच आहे, बघूया. गावाकडे हा एक मोठा प्रॉब्लेम आहे की कामं करायचं म्हटलं तर मग ते टायमिंग मॅच झाला पाहिजे, नाही तर मग प्रॉब्लेम होतात सगळे. लाईट बघायला लागेल, पाऊस बघायला लागेल, सगळं बघून ही कामं वेल्डिंगची होतील. जोरदारच आला एकदम. मगाशी पाऊस तुम्हाला मी दाखवत होतो कसा येतो, त्या सीमेतून या बाजूने किंवा मग या बाजूने चालू होतो. इथून पाऊस कधी येत नाही, ते काय माहिती नाही काय कॅल्क्युलेशन्स. ती पश्चिम बाजू, इथून सूर्यास्त आपल्याला बघायला मिळतो. कधीच पाऊस असा आलेला नाही आहे. या कोपऱ्यातून तरी येतो, नाही तर या कोपऱ्यातून तरी येतो. आणि तो बघण्याचा काय अनुभव असतो ना, एक नंबर. आणि लांबून दिसतो छान, आणि असा आवाज येतो भयानक, समजतं की पाऊस जोरदार येणार आहे. त्या आवाजावरून समजून जायचं पावसाचा जोर किती आहे. आत्ता एक अर्ध्या तासात किती वातावरण परत बदललं बघा. पाऊस बोलावतोय आणि लगेच आता ऊन येईल थोड्या वेळात. तर त्या डोंगरात तिकडे तुम्हाला ऊन दिसत पण असेल, ऊन दिसायला लागले. हे हवामानाचे चेंजेस असतात, लगेच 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 वातावरण चेंज होतं पावसामध्ये. चला मंडळी, पाऊस थांबलाय. <laughs> ॲक्च्युली आज घराचं काम चालू करायचं आहे आपल्याला. सामान इकडे अंगणामध्ये सगळं आहे आणि पावसाला झालेली सुरुवात, केवढा मोठा पाऊस पडत होता, पण आता जरा मोकळं झालं आहे सगळं वातावरण, म्हणजे आता नाही येणार पाऊस. नाही तर मगाचा पाऊस सरीवरचा पाऊस होता, असं वाटलेलं दिवसभर राहतो की काय. दिवसभर जर पाऊस राहिला असता सगळे वांदे झाले असते. कामगार अजून आले नाही आहेत, 9:45 वगैरे वाजलेत, तर ते आले की या पुढच्या कामाला व्यवस्थित सुरू होईल. सकाळपासून मंडळी झालं काय, कारागीर आलेत पण लाईट नाही आहे. तर आई इकडे नळापासून ठेवते, तो घरात न्यायचा आहे आणि थोडा पण नेलेला आहे नळ आतमध्ये. बाकी आता काय करतायत, पाठीमागे जे पिलर टाकायचे आहेत ते पिलर टाकायचं काम चालू करतात. लाईट येईपर्यंत ते तरी होऊन जाईल. लाईटीचे हेच प्रॉब्लेम आहेत गावाकडे.
तुमचं नाव कसं हो? प्रदीप. हे नवीन आलेत, बाकीचे काल दोघं जण आलेले काल. मशीन चालू ठेवलेली आहे, कधी लाईट येते ते बघावं लागेल. पाऊस पण थांबला आहे, सकाळी वाटत होता जोरदार येईल, पण थांबला आहे. चला फायनली लाईट आली. 1.5-2 तासानंतर लाईट आली. 12:30 वाजले दुपारचे. पुढल्या बाजूस काम सुरू आहे आणि पाठीमागे या पडवीमध्ये आहे ना, आई जी कौलं साफ करून ठेवते ते इकडे आणून ठेवते, म्हणजे कसं लगेच द्यायला बरी. तर थोडी साफ म्हणजे कसं आता मेन काय वरून तर ठीक आहे, आतून ही बघा पाठच्या पडवीची एकदम काळी काळी असेल, कारण ते चुलीचे आहेत ना, ती न घेता पुढच्या पडवीला ही जरा अशी मोकळी आहेत ती वाले घ्यायची आहेत. चला पाऊस काय रिमझिम रिमझिम आज जरा बऱ्यापैकी पडतोय, जोरात नाही आला म्हणजे झालं. 2 दिवसाचंच काम आहे पण पावसावर आहे आणि लाईटीवर आहे. दुपारचा मंडळी 1:30 वाजलाय आणि आज पाऊस मला वाटतं चालू झालाय परत. आज इकडे बघताय का रिमझिम रिमझिम पाऊस आहे आणि सकाळपासून पण 1-2 वेळा चांगला सरीवरचा पाऊस येऊन गेलाय. मग अशी मयुरीशी बोलणं चाललेलं, मुंबईला बराच पाऊस पडतोय, तर काय माहिती नाही 2 दिवस जरा जर कमी पाऊस पडला तर बरं होईल, आपलं काम पटापट होईल. चला मंडळी जेवणाची वेळ झाली, आता जरा जेवण पण येऊ, पाऊस तोपर्यंत थांबेल तर चांगलं आहे. एवढे फणस एकदम पडले,
आपण घासून सांगते देवा.
हां 4 फणस पडले आज एकदम. हे बघा अजून आहेत बरेचसे, वरचे सगळे पडले वाटतं. या इकडच्या फणसावर पण 5 6 7 आहेत. चला मंडळी थोडासा पाऊस कमी आहे पण रिमझिम रिमझिम आहे, तर जेवून येऊ. घराजवळ काय असं कौलं तर बऱ्यापैकी घरात आणलेले आहेत, अजून आणायला लागतील. आणि कटिंग वगैरे बाकी आहे अजून, रिपांचं कटिंग, ते पिलर लागतात त्यांचं कटिंग. लाईट आले पण पाऊस आलाय आता, मोठा प्रॉब्लेम. सकाळी पाऊस नव्हता, लाईट नव्हती. रिमझिम रिमझिम पावसाने पण गलीला पाणी बघा किती आहे, भरपूर आहे.
अरे नाही का वाढ.
रिमझिम रिमझिम अचानक वाढेल. एक दिवस जरा द्यायला हवा होता, तर काय करायचं, कामं काढल्यावर पाऊस आलाय. घराकडे जेवायला आलोय मंडळी आणि परत पाऊस आलाय, जोरदार पाऊस आलाय. हा बघा आज पावसाने मला वाटतं परत एकदा सुरुवात केलेली दिसते. बऱ्यापैकी मोठा पाऊस आहे. पोरांची मजा चालली खाली.
चला मंडळी जेवून घेऊया, मग बघूया दुपारनंतर कसं काय होतंय. ॲक्च्युली आता ते सर्व कटिंग वगैरे करू शकतोय आपण, फक्त वेल्डिंगसाठी प्रॉब्लेम येणार आहे. तर आशा करूया पाऊस थोड्या वेळानंतर जाईल, म्हणजे कशी बाकीची कामं होतील. आज कसं बऱ्याच दिवसानंतर घराच्या कामाला परत एकदा सुरुवात झाली आहे आणि पावसाने पण बऱ्याच दिवसानंतर सुरुवात केली आहे. या मंडळी जेवायला या. आईने आज सुके बोंबील बनवलेत, तांदळाची भाकरी आणि भात. बाकी कालवण वगैरे आपण नंतर घेऊ. बाहेर पाऊस पडतोय, अशा पावसाच्या वातावरणात दुपारचं जेवण चाललंय. चला मंडळी जेवण झालंय, आता तर परत घराकडे चाललोय. मगाशी थोडं भिजलेलो पावसामध्ये, तर थोडं कपडे वगैरे चेंज करून पण आलोय. गावाला आहे ना पावसाळ्यातून एकतर आहे ना कपडे सुकत नाहीत आणि ओले पण तेवढेच होतात. आई कधी कधी ओरडते, पण ठीक आहे. जेवायला गेलो तर राजा पण आला होता, त्याला पण जरा जेवायला वगैरे दिलेलं. तर आता तो घराकडे सोडायला आला आहे. हां चल घराकडे आता कटिंगचं काम सुरू आहे. पाऊस थांबला की लगेच वेल्डिंगचं काम सुरू करतील. पावसानं जोर वाढवला नाही, काय कळत नाही. हळूहळू हळू, म्हणजे एकदम असा मुसळधार नाही आहे पण चालू आहे, रिमझिम रिमझिम दिवसभर आहे. त्याच्यातही सगळी कामं सुरू आहेत. पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही, काय करायचं या पावसाला माहीत नाही. एवढे दिवस नव्हता आणि आता हा मिरगाचा पाऊस ॲक्च्युली, हा आता खरंच पाऊस सुरू पण झाला म्हणायला हरकत नाही. पुढे किती दिवस लागेल माहिती नाही. पाऊस आहे ना एवढा येतोय तेव्हा एवढा मोठा मोठा येतोय, 5-10 मिनिटच पडतोय आणि बाकी परत रिमझिम रिमझिम होतोय. हा बघा आता परत तुफान पाऊस आलाय, मुसळधार पाऊस. संध्याकाळचे मंडळी 6:30 वाजलेत, म्हणजे भरोसाच नाही होत आहे. <laughs> 6:30 वाजलेत. ॲक्च्युली मगापासून सगळं कामामध्येच बिझी होतो, अजून पण कारागीर सगळे आहेतच. आपलं वेल्डिंगचं काम सुरू आहे. पुढच्या पडवीचे पिलर मारून झालेत, फक्त रिपा मारायच्या बाकी आहेत. तर ॲक्च्युली ह्या पावसामध्ये करंट मारतो आणि त्यामध्ये रिपा मारायचं काम थांबवलं आणि पाठी जे पिलर मारायचे आहेत त्याचे कटिंगचं विटिंगचं काम सुरू झालं आहे. आणि थोडासा पाऊस गेला आणि धुकं बघा किती आलं आहे, एकदम भरमसाठ धुकं. आणि धुकं आहे बरं का, धूर नाही आहे. <laughs> गावाला प्रदूषण नावाची गोष्टच नाही आहे. तर हे जे जे काय दिसतंय ना तुम्हाला ते पूर्ण नॅचरल ब्युटी आहे एकदम.
धुक्यात हरवलेलं माझं गाव. बऱ्याच वेळा बोलत असतो मंडळी, तर पाऊस आला पाऊस गेला त्यावेळेस साधारण हे असं क्लायमेट होतं आणि धुकं पसरलेलं असतं. आता या पट्ट्याचे हळूहळू आहे ना एवढं ते घनदाट होत जाईल, थोड्या वेळाने एवढं ते जास्त होईल ना इकडचं काहीच दिसणार नाही. आता तरी थोडंफार आपल्याला दिसतंय, थोड्या वेळाने सगळंच गायब होईल. तर घराजवळचं ॲक्च्युली पुढचं काम दाखवतो तुम्हाला. पाठचं आता ते पिलर वगैरे कटिंगचं सुरू आहे. हे पत्रे काढून टाकायचेत, ते लेवलिंग करून त्याच्यावर टाकीसाठी वगैरे जागा करता येईल व्यवस्थित. आणि पुढच्या बाजूस पिलर मारून झालेत. आई आता घराकडे निघाली. काय पाहिजे हे?
मध्ये उभा करायला 105.
चल
पाहिजे परत आहे जोडायला आहे तिकडे आपल्याकडे 105.
जा.
तू घे. मग देतो तर काढू नको खालचं.
चालेल. पुढचं काम आपलं हे बघा, पिलर मारून जात, फक्त रिप मारायची बाकी आहे.
हा?
इकडचं म्हटलं काम आता रिप मारायचीच बाकी राहिले ना. आज मारताय
मग मारणार होता लगेच.
होय ना?
मग व्हायला हवं तर कालच व्हायला हवं.
हा पाऊस पण हा गेला आहे. मगाशी कसं तो आर्थिंगचा प्रॉब्लेम ना, भर पावसात नाही करतायत. 6:45 झालेत. आता रिप मारायचं काम सुरू झालं. पाऊस गेला आहे बऱ्यापैकी, आता एका तास झाला. तर आता पाठचं जे आहे ते कटिंग वगैरे व्यवस्थित झालं आहे. आता इकडच्या रिपा मारून घेतलं की कसं एक बाजू क्लिअर होईल. इकडचा नाळा उद्या सकाळी चढवला की पुढची जी पडवी आहे ती आपली रेडी झाली. ढगाळ वातावरण आहे पण पाऊस आता थांबला आहे. दिवसभर बऱ्यापैकी म्हणजे रिमझिम रिमझिम मध्ये थोडासा मोठा एवढा येत होता, पण आता सध्या ढग पळतायत. वरती बघितले तर ढग पळतायत बघा, नेमके कुठे जातात काय माहिती. रात्री आला तर येईल बहुतेक मोठा. संध्याकाळचे मंडळी 7 वाजलेत आणि आता लगभग लगभग पुढची जी पडवी आहे तिचं काम आता होईल. रिपा मारून होतील 7:30 वगैरे वाजता. आता कसं उजेड दिवस मोठा आहे त्यामुळे उजेड बऱ्यापैकी असतो. 7 वाजले तसं म्हणणार पण नाही. हे बघा पुढे इकडे रिपा मारायचं काम सुरू आहे या बाजूला.
जरा मागे घे.
पुढच्या बाजूस रिपांचं काम चालू आहे आणि इकडे पाठच्या बाजूस जे पिलर आहेत ते पिलर उभे करायचं काम सुरू आहे.
दोन्ही बाजूची कामं सुरू आहेत. उद्याला काम पूर्ण करायचं आहे, त्या पद्धतीने काम चालू आहे. कारण ह्याचा काय भरोसा नाही, आज सुरू तर झाला आहे हा बऱ्याच दिवसानंतर, तर वाढला तर सगळी कामं अडकतील. क्लायमेट बघा कसं झालं आहे, ते धुकं जे मगाशी आलेलं ते आता बऱ्यापैकी गेलं आहे, कारण आता रिमझिम रिमझिम पाऊस सुरू झाला आहे. त्या पलीकडे डोंगरामध्ये धुकं आहे समोरच्या. क्लायमेट एक नंबर दिसतंय. नमस्कार मंडळी, सकाळ झालं आहे. तर काल संध्याकाळी नेहमीच आहे, काम करता करता उशीर झाला. तर काल आहे ना पुढच्या पडवीची जी रिपा वगैरे आहेत त्या अर्ध्या मारून झाल्यात. पाऊस काल तुफान होता. केवढा पाऊस होता रे आज. आज जरा काल पण माहोल असाच होता, सकाळी 11:30पर्यंत नव्हता, हां दुपारनंतर आलेला.
दुपारनंतर चालू झालं.
तर आज काम सर्व तसं संपवायचा.
हा बघ, हा बघ, आला बघ.
अरे टायगर, टायगर जिंदा आहे.
ओ टायगर.
इथल्या या रिपा बघा दिसत आहेत का, याचं काम कालच झालं असतं तर पावसाने सगळा व्यत्यय आणला. तर पाठीमागे पण आहे ना पिलर टाकून झालेत. काल संध्याकाळी अपडेट द्यायचं राहिलेला, तर म्हटलं कालच्या दिवसाचा कामाचा व्हिडिओ आहे तो अपडेट द्यावा. तर इकडे बघा हा एक पिलर टाकला आहे आणि इथे एक पिलर येईल या फाड्यांवरती, आणि तिकडे बाजूने दिसतोय का त्या संडासाच्या बाजूला तिकडे एक पिलर आहे. आणि हे आपण पत्रे काढून टाकणार आहे, तर आज ते पत्रे काढून टाकू आणि त्याच्यानंतर मग ती जी हाईट दिसते तुम्हाला त्या हाईटवरती वरती अशी छप्पर येईल. हे सगळं काम आजच्या दिवशी होणार आहे. गावाकडे मंडळी कामाला एकदा सुरुवात झाली ना की दिवसभर मग त्याच्या पाठीमागं दिवस निघून जातो. आणि होतंय काय मंडळी माहिती आहे का, कामगार येतात साखरप्यातून, तर साखरपा आणि देवरुख असे मिक्स आहेत, तर बराच वेळ जातो येता येता. तर मग प्रॉब्लेम असा होतो की त्यांना यायला उशीर झाल्यामुळं मग कामं पण उशिरा होतात. तर असो मंडळी, कालच्या दिवसाचा खास अपडेट म्हणून तुम्हाला दाखवलं की आज बऱ्यापैकी तसं काम झालं आहे काल, आणि बाकीचं जे काही रिमेनिंग काम आहे ते आजच्या सत्रात होणार आहे. तर चला मंडळी, आजच्या दिवशीचं जे काही काम होईल त्याचा अपडेट तुमच्यापर्यंत नक्कीच येईल. गावाकडे मंडळी शेतीच्या कामाने पण आता जोर धरला आहे चांगला. फोड तर झाली, सर्व मळे बघा नांगरलेल्या दिसत आहेत ना. ही पहिली नांगरणी, ह्याला उभे तास असतात. मध्ये मी म्हणत होतो ना, हे तास दिसत आहेत तुम्हाला, हे बघा असे उभे आहेत. आणि जेव्हा बेर होते ना तेव्हा मग असे तास मारले जातात. तर ह्याला फोड आणि बेर म्हणतात. म्हणजे कसं होतं, गवत पण मेलं जातं आणि नांगरणी पण चांगल्या प्रकारे होते. तर आता फोड झालेली आहे लगभग, तर एक 4-5 दिवसाचा गॅप असेल मध्ये, त्याच्यानंतर बेरीला सुरुवात होईल. तोपर्यंत भाताची रोपं तयार होतील. भाताची रोपं दिसत आहेत, ही आहेत ना आता झटकन तयार होतील, माहिती पण पडणार नाही कधी मोठी झाली. एक 10-1 दिवसामध्ये आहेत ना ही रोपं पटकन मोठी होतील.
आणि आमच्या पट्ट्याला एकदा पाऊस परत चांगला सुरू झाला की मग काय शेतकरी राजा थांबत नाही. छोटी जरी रोपं असली आम्हाला लावायला सुरुवात करतात, कारण पावसाचं असं आहे, पडला तर बरं, नाहीतर मग काहीच होत नाही, कारण पूर्ण पावसावर आपल्याकडची शेती अवलंबून आहे. चला मंडळी, सकाळी पाणी वगैरे भरून झालं आणि आता म्हटलं जरा घराकडचा अपडेट द्यावा. तर कालच्या दिवसाचं काम व्यवस्थितरित्या झालं आहे. हा टायगर आपल्याकडेच असतो आता इकडे, काय काय. चला मंडळी, आतापुरता तरी हा व्हिडिओ इथे थांबूया. कालच्या दिवसाचं पूर्ण व्यवस्थित काम झालं आहे. पावसाने व्यत्यय आणलेला, पण ठीक आहे, आज पावसाचं काही वातावरण दिसत नाही आहे. तर आजच्या दिवसाचं जे काही काम होईल आज बहुतेक बहुतेक पूर्णच होईल, तर त्याचा अपडेट तुमच्यापर्यंत येईलच. तर चला आतापुरता तरी इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.